एजाज भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एजाज भाई, तुम आगे बढ़ो.
कुठल्याही प्रकारचं पद नसताना प्रभागातील नागरिकांची प्रत्येक समस्या पोटतिडकीनं सोडवणारे सामाजिक कार्यकर्ते एजाज अब्दुल अजीज कुरेशी यांनी महानगरपालिका निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. एजाज कुरेशी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12 मधून निवडणूक लढवणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून ते उमेदवारी करण्यास इच्छुक आहेत. आज राष्ट्रवादी भवनात पार पडलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती प्रसंगी त्यांनी पक्षश्रेष्ठींसमोर उमेदवारीची मागणी केली. एजाज कुरेशी यांच्या मागील अनेक वर्षाच्या समाजकार्यामुळे प्रभाग क्रमांक 12 मधील प्रत्येक नागरिक त्यांच्याशी जोडला गेला. उमेदवारीच्या मागणीसाठी आज एजाज कुरेशी यांच्यासोबत प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एजाज कुरेशी यांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी प्रभागातील नागरिकांनी यावेळी बोलताना केली.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे जे सध्या 2026ची निवडणूक होत आहे, त्याच्यामध्ये वार्ड नंबर 12 OBC महिला आरक्षणमधून आमचे मित्र आणि आमचे भाऊ एजाज अब्दुल अजीज कुरेशी हे उमेदवारी मागण्यासाठी आलेले आहेत. तरी वार्डामध्ये यांचे काम बऱ्यापैकी चांगले आहे आणि हे सर्वांच्या सुखादुःखात, सर्वांच्या कामाला सतत हजर असतात. ही आमची विनंती आहे साहेबांना की यांनी आम्हाला एजाज भाऊला तिकीट द्यावा.
हमारे वार्ड से, 12 नंबर वार्ड से OBC महिला के लिए और घर वाले खड़े ले, तो ये सामाजिक कार्य करता है. ये किसका जाति भेद नहीं करते हुए सबका काम करते हैं. दवा खाने का काम रहो, राशन कार्ड का काम रहो, कुछ किसका पर्सनल काम रहो, ये खुद के खर्चे से सब काम करते, उपोषण पे बैठते, सब काम करते. तो इनके वास्ते दुआ करो, इंशाल्लाह निवड़ने की पूरी पूरी कोशिश करेंगे इंशाल्लाह अपन.
तर समाजकार्य व प्रभागातील दांडगा जनसंपर्क या आधारे पक्षश्रेष्ठी आपल्याला संधी देतील असा विश्वास एजाज अब्दुल अजीज कुरेशी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
आम्ही राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगट हे पक्षाकडून आम्ही मागणी करत आहे अहिल्यानगर महानगरपालिकेची आम्हाला तिकीट मिळावासाठी. और आम्ही लोकांच्या सतत कामामध्ये कायम असतो. हर समाजाचे कामं करतो. जे काय कोणतं पण ऑफिस राहून द्या, तिकडं आम्ही काम करतो. पद नसताना आम्ही राशन कार्ड फुकट बनवतो. महिलांचे काय पण कामं असले इथं, संजय गांधी पेन्शन असो, तर काय पण असो, कोणत्या दवाखान्याची अडचण असो, कोणाचे लग्नाचं कार्याचं असो, काय पण काम असले आणि कोणतं ऑफिशियल काम असलं तर आम्ही ते फुकटमध्येच करून देतो. लोकांकडून पेट्रोलचे सुद्धा पैसे मागत नाही आम्ही. आणि लोकांनी आम्हाला, हे पक्षाने आम्हाला उमेदवारीसाठी तिकीट द्यावं हे आमची विनंती आहे.